नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Saswad येथील तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अतुल खंदारे आणि त्यांच्या टीमने ध्वजाला शानदार सलामी दिली. यावेळी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, पुरंदर तहसीलदार विक्रम राजपूत, भोर उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, उपनिरीक्षक नितीन अटकरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक PS Chorge, Saswad नगरपालिकेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण, पुरंदर तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिक बाळासाहेब भिंताडे, बंडूकाका जगताप, भारतीय जनता पार्टी पुरंदर तालुका अध्यक्ष निलेश जगताप, अरुण आप्पा जगताप, अभिजित बारवकर, शेतकरी नेते दिलीप गिरमे, कलाताई फडतरे, ॲडव्होकेट अण्णा खाडे, माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे, संतोष गिरमे, माजी सैनिक चंद्रकांत कुंभार, किरण पुरंदरे, नेताजी सेनापती जगताप, नामदेव कुंभारकर, दिलीप खेनट, रमेश जगताप तसेच सासवड नगरपालिकेतील सर्व माजी नगरसेवक, पुरंदर तालुक्यातील सर्व पक्षातील पदाधिकारी, सासवड शहरातील अनेक नागरिक या ध्वजारोहण सोहळ्यासाठी उपस्थित होते. यावेळी स्वागत आणि आभार सागर जगताप यांनी मानले. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, सासवड.